लोकशाहीचा स्तंभ आहात. त्यामुळं तुम्ही मला विचारणं जे विचाराल ते मला बंधनकारक तुम्हाला उत्तर देणं, का तर माझं ते कर्तव्य आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या प्रसार माध्यमांना, माझ्या पत्रकारांना मला जे विचारतील ते सांगणं माझं कर्तव्य आहे.
तुम्हाला असं वाटतंय का की मूळ विषयापासून हा सगळं संपूर्ण प्रकरण जे आहे ते पॉलिटिसाइज केलं जाते म्हणून?
अण्णा, प्रश्न हे उपस्थित होत आहेत. अण्णा
समोर आलं ना, बघा ना, शेट्टी साहेब बोलले, नंतर पुण्यातले आमचे काही नेते त्याच्यात सहभागी झाले, आज तर काय नवीनच सुरू झाले कालपासून. त्यामुळे मला असं वाटतं की मी त्याच्यावर जाणारच नाही. मी कोणावर टीका हे बघा मी कधीच करत नाही. माझ्यावर झालंय, मी क्लिअर त्याचं मला असं वाटतं स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे.
अण्णा, प्रश्न हे उपस्थित
राजकारणामध्ये
हा,
होत आहेत.
निवडणुकीच्या वेळी ना
तुम्ही तुम्ही
राजू शेट्टी असं म्हणाले की तुम्ही अ, पैलवान जरी असाल तरी मी कोल्हापूरचा राखडा गडी आहे.
हे बघा, मी तर कुस्ती केलेली आहे, मी कोल्हापूरला होतो. कुस्ती दोन प्रकारची असते बघा, एक खरी कुस्ती असते आणि एक नुरा कुस्ती असते. राजू शेट्टी हे नुरा कुस्तीचे पैलवान वाटतात मला. अहो माहिती घ्या, खरी कुस्ती करा ना, माझी तयारी आहे कधी पण. नुरा कुस्ती नका करू, नुरा कुस्तीने काय होत नाही. नुरा कुस्ती आणि खरी कुस्ती यातला फरक पुणेकर पण जातात आणि खरं तर कोल्हापूरवाल्यांना पण माहिती आहे नुरा कुस्ती कोण करत.
अण्णा, तुम्ही पुण्यातल्या नेत्याचं नाव घेत नाहीये.
अण्णा, तुम्ही म्हणले की तो उंदीर अचानक बाहेर आलेला
मी ते पुण्यातल्या
हम्म.
आहे, तो उंदीर तुमच्या मित्र पक्ष.
नेत्याचं नाव घेत नाहीये, आम्ही नाव घेतो. रवींद्र धंगेकरांनी ट्विट केलं, जे स्लोगन तुम्ही निवडणुकीत वापरलं होतं ना की अं, काय म्हणतात धंगेकर, त्याच्या
हे बघा, हे बघा, आम्ही वाचलं, मला ते कुठून ना कुठून आलं. निवडणुकीच्या काळात सुद्धा विधानसभा असेल, लोकसभा असेल, या व्यक्तींनी खालच्या पातळीवर जाऊन सगळ्यांवरती आरोप केले होते आमच्यावर. तेव्हा सुद्धा मी तेव्हा सुद्धा तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी तरी सुद्धा या माणसावरती एकही शब्द बोलणार नाही. आजही मी एकही शब्द या व्यक्तीवरती बोलणार नाही. काय वैफल्यग्रस्त आहे, सगळीकडनं नाकारलं गेलेलं आहे आणि मग आता करायचं काय म्हणून रोज काहीतरी नवीन उद्योग सुरू झाले, त्याच्यावर टीका करत आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यावर अधिक काय बोलायचं असेल तर आमचे पुष्कर तुळजापूरकर बोलतील.
अण्णा, अण्णा, तो उंदीर बाहेर आला, तुम्ही असं म्हणले, म्हणले असं उंदीर बाहेर आला, तो तुमच्या मित्र पक्षातला आहे.
अण्णा, प्रश्न हे उपस्थित होत आहेत की अण्णा अण्णा अण्णा
तुमच्या नेत्यांना तुम्ही सांगाल का? तेव्हा सातत्याने
तुमच्या महायुतीमध्ये आहेत.
मला असं वाटतं की आमच्या वरती नेत्यांची भूमिका स्पष्ट आहे.
भाजपच्या नेत्यांवर तो आरोप करतोय सध्या.
आम्ही महायुतीतले सगळे नेते आमचे जे सांगतील ते आम्ही ऐकतो. आता इथं हाय काय प्रकारे काय प्रकारे त्यांचं त्यांनाच माहिती, त्यामुळे मी कुणाला सांगणार नाही,
आधी चंद्रकांत
अण्णा
मी कुणालाच
दादा,
अण्णा
पडणार नाही.
आधी चंद्रकांत दादा.
बघा, दादांवरती सुद्धा आरोप केले, एक कागद दिला का हो दादांच्या आरोपावरती?
ऐकत नाही.
एक कागद नाही दिला. तर मला असं वाटतं की तुम्ही लोक पण आता मुंबईत जसं एक सकाळी काहीतरी भोंगा वाजतो तसं आता पुण्यातला तुम्ही सुद्धा विचार करा की कोणाला एंटरटेन केलं पाहिजे, कोणाचं वाजवलं पाहिजे, कोणाला आपण विचारलं पाहिजे का, ते तथ्यच नाही ना काही. त्यामुळे मी काय त्या व्यक्तीबद्दल बोलणार पण नाही. आमचा पुष्कर समर्थ आहे,
अण्णा अण्णा, प्रश्न.
अण्णा, तुम्ही म्हणला की माहिती न घेता यांनी आरोप केलेले आहेत, मग त्यांना कायदेशीर नोटीस
नाही देणार. हे बघा, त्यांच्या समोर जी माहिती आली त्याच्यावर ते बोलले. राजू शेट्टी साहेब, मी सांगितलं सिनियर नेता आहे, त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली असेल ते बोलले असतील. मी त्यांच्याबद्दल काही आकस माझ्या मनामध्ये नाही. मुळात माझ्या पुण्यातल्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे, मला दिसून आलंय. एक सुद्धा बघा, त्या दिवशी मोर्चा झाला, जैन बांधवांनी इतका मोठा मोर्चा केला त्यांच्या मागणीसाठी, त्यांची अधिकृत प्रेस नोट मी पाहिली, एकही कुठं नावाचा उल्लेख नाही, का त्यांना माहिती माझा काहीच संबंध नाही.
खाते तुमचं म्हणणं काय? त्यांचं म्हणणं आहे की तो व्यवहार जो आहे तो रद्द करण्यात यावा.
तो व्यवहार जो आहे तो व्यवहार जो आहे तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे?
खासदार म्हणून तुमची या संपूर्ण प्रकरणावर भूमिका काय आहे?